नवीन विडी घरकुलमध्ये गुटखा विक्रीचा सुळसुळाट, पोलीस व प्रशासनाचा आशीर्वाद. वळसंग पोलीस स्टेशनच्या हद्दीत नवीन विडी घरकुल परिसरात कुमार गुड्डूर नावाच्या व्यक्ती किराणा दुकानातून खुलेआम गुटखा विक्री करत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते महाराष्ट्र राज्यात प्रतिबंध असलेला गुटखा हे नवीन विडी घरकुल येथे गुटखा विक्रीवर बंदी असतानाही हा प्रकार उघडपणे सुरू असून कुमार गुड्डूर नेमकं कोणाच्या आशीर्वादावर एवढ्या बेधडक पद्धतीने व्यवसाय करतोय, हा प्रश्न उपस्थित होत आहे. पोलीस प्रशासनाचं मौन की अन्न व औषध प्रशासनाचे दुर्लक्ष? आणखी धक्कादायक बाब म्हणजे किराणा दुकानातून एका स्त्रीच्या हातून गुटखा विक्री केली जात असल्याचेही समोर आलं असून स्वतः कुमार गुड्डूर संपूर्ण परिसरात फेरी मारून गुटखा पोचवतो, अशीही माहिती मिळत आहे. आता कुमार गुड्डूरच्या मागे कोणाचं छत्र आहे, कोणत्या मास्टरमाइंडच्या मदतीने ही विक्री सुरू आहे आणि कुमार गुड्डूरवर अखेर कारवाई होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.